सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. आज दिनांक 8 फेब्रुवारी 2025 एका महत्त्वाच्या मोहिमेची सुरुवात आज होत आहे. आज आपण चाललो आहोत सिंहगड ते रायगड या रेंज ट्रेकसाठी आणि आजचा रेंज ट्रेकचा आज पहिला दिवस आहे. त्यामध्ये आपण आजचं टार्गेट असेल सिंहगड ते राजगड. राजगडला आजचा मुक्काम होईल. रेंज ट्रेक असल्यामुळे आपल्याला गडावरच्या वास्तू एक्सप्लोअर नाही करता येणार, पण रेंज ट्रेकसाठी महत्त्वाचे म्हणजे जी पाण्याची सोय आपल्याला गडावरती कुठे ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. ती कल्याण दरवाजाच्या बाजूने उतरताना पाण्याचा टाका आहे, जिथून आपण पाणी भरून घेऊ शकतो. तानाजी मालुसरेंच्या समाधीचं दर्शन घेऊन आपण जेव्हा कल्याण दरवाजाच्या दिशेने निघतो त्या वाटेत अमृतेश्वर मंदिर आहे आणि अमृतेश्वर मंदिराचे थोडंसं पुढे गेलं की डाव्या हाताला पाण्याचा टाका आहे पिण्याचा. वरती पत्र्याचं छप्पर वगैरे घातलं आहे. अमृतेश्वर मंदिराच्या इथून खाली आल्यानंतर पाण्याचा टाका आहे हे वाला. ते पाणी पिण्यासाठी आपण वापरू शकतो. धन्यवाद.